Ganesh Chaturthi मोठा उत्साह महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाते. अशातच जैन पर्युषण महापर्वाचे सुद्धा मोठा उत्साह गोंदिया शहरातील जैन मंदिरामध्ये साजरा करण्यात येते. जैन धर्मामध्ये पर्युषण महापर्व फार मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्वाचे आहे. या निमित्ताने जिल्ह्यातील सर्व जैन धर्मीय बांधव हे जैन मंदिरामध्ये सामील होऊन विविध कार्यक्रमांना हजेरी लावली आहे. सकाळपासूनच रात्रीपर्यंत विविध कार्यक्रमाची रेलचेल या ठिकाणी आहे. या पर्युषण महापर्व निमित्त जैन मुनी समन्वयक यांचे आगमन झाले असून त्यांचे प्रवचन कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जैन धर्माच्या नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला.
हे प्रतिवर्षानुसार पर्युषण पर्व जैन समाजाचा फार महत्त्वाचा त्योहार आहे आणि या पर्युषण पर्वमध्ये जे 10 दिवस कार्यक्रम सुरू होऊन या कार्यक्रमामध्ये राजस्थानचे सांगानेरचं जे आमचं गुरुकुल आहे तिथून सम्यक जैनजी पंडित म्हणून इथे आलेले आहे, विद्वान म्हणून. इथे तप तपस्या आणि जैन धर्माची जी तपस्या त्याच्याबद्दल सर्वांना माहिती आहे. आणि गोंदियाच्या चंद्रप्रभू भगवानच्या हे जे देवस्थान आहे यावेळी एक वेगळ्या उत्साहाने आम्ही हे कार्यक्रम आयोजित करत आहोत आणि अनंत चतुर्दशीपर्यंत चांगल्या पद्धतीने सकाळी 6 वाजेपासून रात्री 9:30पर्यंत कार्यक्रम चालणार आहे आणि असा उत्साहाच्या वातावरणामध्ये कार्यक्रम साजरा होणार आहे. 6 वाजता भगवानचा अभिषेक, त्याच्यानंतर पूजन, प्रवचन, संध्याकाळी आरती, सामूहिक आरती आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. आणि हे जैन समाजासाठी पर्युषण पर्व एक तप आणि संयमचे कार्यक्रम आहे. ते समाजाचे प्रत्येक व्यक्तीला या 10 दिवसात 500, 525, 550 जे आमचे लोक आहेत आणि लहान लहान मुले या 10 दिवस प्रत्येकाने मंदिर यायचं असा एक नियम घेतात आणि त्या पद्धतीने प्रत्येक माणूस आणि प्रत्येक समाजाच्या व्यक्ती जुळते.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.